आहेत आणि म्हणून मुद्दाम या ठिकाणी मी दुष्काळ ही कविता तुमच्यासाठी सादर करतो आहोत. कष्ट करी बळी राजा, तुला दुष्काळाची सजा. कष्ट करी बळी राजा, तुला दुष्काळाची सजा. घाम गाळीतो मातीत, घाम गाळीतो मातीत, सुखी व्हावयास प्रजा, सुखी व्हावयास प्रजा. तुला वेळ काळ नाही, तुला वेळ काळ नाही, रात दिसाच राबण, रात दिसाच राबण. घामे जला देह तुझा, तरी मिळेना साबण, तुला मिळेना साबण. ढवळ्या पोवळ्या बैल जोडी, ढवळ्या पोवळ्या बैल जोडी, तुझ्या हाकेला धावते, तुझ्या हाकेला धावते. पोट खपाटीला गेलं, पोट खपाटीला गेलं, उभी हयात झुंजते, उभी हयात झुंजते. गोरी मोरी तुझी सखी, गोरी मोरी तुझी सखी, तुझ्या सोबत राबते, तुझ्या सोबत राबते. लेक उजवावी कशी, उरी चिंता सतावते, उरी चिंता सतावते. हाती येठला नांगर, चाळ झुंपली पांबर. हाती येठला नांगर, चाळ झुंपली पांबर. कसा फुटावा अंकुर, नाही ओलटीच भर. कसा फुटावा अंकुर, नाही ओलटीच भर. पाण्याअभावी जळत, उभ्या शेतात पीक. पाण्याअभावी जळत, उभ्या शेतात पीक. तीळ तीळ तुटे मन, तीळ तीळ तुटे मन, जीवा काही येलीच शेक, जीवा काही येलीच शेक. तुझ माती संग गाण, तुझ मातीशी बाण, तुझ माती संग गाण, तुझ मातीशी बाण. शेती जुगाराचा डाव, शेती जुगाराचा डाव, तरी खेळतो जोमान, तरी खेळतो जोमान. गेला कोरडा श्रावण, गेला कोरडा तप्त भादव्याचं ऊन, तप्त भादव्याचं ऊन, आला अश्विन दिवाळी, आला अश्विन दिवाळी, पुनव्याची वणवण, पुनव्याची वणवण. आता शेवटच्या चार ओळी. दोन्ही हात भाळावरे. शेतकरी सदैव या क्षणापर्यंत पाण्याची वाट बघत होता. नवरात्रात पाऊस पडेल, दिवाळीला तरी येईल, पाऊस काही फिरकला नाही. शेतकऱ्याची वणवण विवंचना काही संपली नाही. अजूनही तो या क्षणापर्यंत दोन्ही डोळे आपल्या आकाशाकडे लावून बसलेला चातकासारखा. चातक पक्षी जसा एक थेंब पाण्याच्या थेंबाची वाट बघत असतो, तसा हा चांदवड तालुक्यातला नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी डोक्याला हात लावून त्याकडे आपले दोन्ही डोळे चातकासारखे लावून बसलेला आहे. आणि शेवटी त्याला पस्तावा केल्याशिवाय काही पर्याय नाही, असा असे शेवटच्या चार ओळी करतोय. दोन्ही हात भाळावरे, दोन्ही हात भाळावरे, दूर आभाळ शोधतो, दोन्ही हात भाळावरे, दूर आभाळ शोधतो, काळा मेघ नाही कोठे, काळा मेघ नाही कोठे, दोष काही नशिबाला देतो, दोष नशिबाला देतो. धन्यवाद.